चला सगळ्यांना शुभ दुपार. आणि बऱ्याच दिवसात मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केल्या नाही आहेत, कारण रेसिपी रोज रोज बघून पण कंटाळा येतो. म्हटलं आपण जरा वेगळ्या विषयावरती तुमच्याशी चर्चा करावी. आणि परवा जो मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला होता की लोक कसं वागतात, म्हणजे निदान घोड्यावरही बसू देत नाही, पायी पण चालू देत नाही, अशा लोकांवरती मी व्हिडिओ केला होता तयार. तर त्याच्यासाठी त्या व्हिडिओला तुमचा खूप भरभरून प्रतिसाद मिळाला, खूप छान रिस्पॉन्स तुम्ही दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. आणि वास्तविक जीवन जे आहे, म्हणजे जे वास्तव आहे त्या वास्तवावरतीच मी सगळा वास्तविक जीवनावरती व्हिडिओ मी बयान बनवला होता की लोक कसे वागतात, आणि खरंच तो त्याला तुमचा खूप छान रिस्पॉन्स मिळाला, त्याबद्दल तुमचे खूप मनापासून आभार. आणि आजचा जो विषय आहे, आज मी तुमच्याशी जी चर्चा करणार आहे तो विषय आहे parenting tips. आजकालच्या युगामध्ये आजकालचे किशोरवयीन जी मुलं असतात, टीनेजर्स आपण त्यांना म्हणतो, टीनेजर्स जी मुलं आहेत, जी वयात येणारी आहेत, तरुण मुलं आहेत, यांना पालकांना म्हणजे पालकांना ही मुलं सांभाळणं आजकाल खूप अवघड विषय झालेला आहे. कारण ह्या मुलांमध्ये जे <clears throat> changes होतात वाढत्या वयानुसार, हॉर्मोनल चेंजेस होतात मुलींमध्ये किंवा मुलांमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स होतात, त्याच्यामुळे यांचा स्वभाव, त्यांच्या वागण्याचा सगळी जी पद्धत आहे ही बदलली गेलेली आहे. तर ह्या विषयावर मी आज तुमच्याशी चर्चा करणार आहे की अशा मुलांना, म्हणजे सगळेच आले त्याच्यामध्ये टीनेजर, सगळे किशोरवयीन मुलं, वयात येणारी मुलं, म्हणजे निदान अकरा वर्षापासून ते वीस वर्षापर्यंतची मुलं किंवा पाच वर्षापासून ते वीस वर्षापर्यंतची मुलं यांना सांभाळणं खूप अवघड झालेलं आहे पालकांना, कारण यांच्या ज्या डिमांड आहेत ह्या वाढलेल्या आहेत. नंतर मोबाईल आणि टीव्ही याच्यामुळे मुलांच्या शरीरावरती किंवा मानसिक अवस्थेवरती खूप असा परिणाम होत चाललेला आहे. तर याच्यासाठी parenting tips काय आहेत, पालकांनी मुलांशी कसं वागलं पाहिजे, ही थोडीशी चर्चा आज मी तुमच्याबरोबर करणार आहे. कारण माझी पण मुलं ही आता टीनेजर्स आहेत, त्याच्यामुळे मला हा अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे माझ्या अनुभवावरून ही चर्चा मी तुमच्याशी आज थोडीशी करणार आहे. चला बघूया. आता असं म्हटलं जातं की जसे आई वडील मुलांवर संस्कार करतात तशी मुलं घडतात, आणि अगदी खरं आहे. आई वडील जसे असतात तशीच मुलं होतात. आई वडील चांगले, प्रेमळ, किंवा सगळेच आई वडील चांगले असतात, सगळ्याच आई वडिलांना असं वाटतं की आपल्या मुलांनी खूप चांगलं व्हावं किंवा सुसंस्कारित व्हावं. पण जसे आई वडील, जशी खाण तशी माती आपण जसं म्हणतो, तसंच जसे आई वडील संस्कार करतील तशीच मुलंही वाढत जातात. आणि हे संस्कार मातीचा गोळा असतो लहान मुलं म्हणजे, आपण जसा घडवू तसा तो घडत असतो. आई वडिलांनी मुलांवर संस्कार करणं ही पहिली बेसिक पायरी आहे. आणि जेव्हा आई वडील मुलांवरती खूप चांगले संस्कार करतात तेव्हा मुलांचा शारीरिक आणि मानसिक हा दोन्हीही विकास खूप चांगल्या पद्धतीने होत असतो. आता मुलांना कसं हँडल करायचं, तर मुलांना ही जी मुलं असतात वयात येणारी, यांच्या शरीरामध्ये खूप हॉर्मोनल चेंजेस होत असतात.
पूर्वी हॉर्मोनल चेंजेस व्हायचं जे वय होतं हे थोडंसं जास्ती होतं आणि आता ते लवकर व्हायला लागले, कारण त्याला हे डिजिटल म्हणजे मोबाईल, टी व्ही हे जे आहे सगळं त्याला कारणीभूत आहे. मोबाईल, टी व्हीवरती मुलं सगळं बघतात, त्यांना सगळं कळतं आणि याच्यामुळे अचानकपणे आपल्या शरीरावर आणि मानसिकतेवरती त्याचा परिणाम होतो आणि हा परिणाम झाला की हार्मोनल चेंजेस व्हायला लागतात. हार्मोनल चेंजेस झाले की स्वभावामध्ये, शरीरामध्ये हे अनेक बदल व्हायला लागतात. तर अशा काळामध्ये मुलांना आईवडिलांच्या प्रेमाची आणि कुटुंबातल्या लोकांच्या मायेची गरज असते. प्रत्येक आईवडिलांनी मुलांना सांभाळताना, आता प्रत्येकच मुलं आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलांचा चांगला विकास व्हावा, चांगलं शिकावं मुलांनी, मोठं व्हावं, नाव कमवावं, पण त्याच्यासाठी बेसिकली आईवडिलांनी मुलांवर संस्कार करणं आणि आईवडील आईवडिलांनी मुलांना अगदी म्हणजे मुलगा मुलगा किंवा मुलगी किंवा ते छोटं बाळ अगदी बोलायला लागण्यापासून ते अगदी थोडंसं मोठं होईपर्यंत व्यवस्थित मुलांवर संस्कार करणं ही पहिली जबाबदारी आईवडिलांची असते. त्याच्यामुळे जसे आईवडील वागतात तशीच मुलं पुढे जाऊन वागतात. त्याच्यामुळे आईवडिलांनी मुलांसमोर व्यवस्थित वागणं आणि मुलांवरती अतिशय चांगले संस्कार करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. पालकांनी संस्कार करताना, मुलांना हँडल करताना पालकांनी संयम, प्रेम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं हे अतिशय आवश्यक असतं. सतत निगेटिव्ह तुम्ही मुलांशी बोलू नका, कायम पॉझिटिव्हली मुलांना हँडल करा, पॉझिटिव्ह त्यांच्याशी बोला आणि मुलांसोबत वेळ घालवा. आजकालच्या जगामध्ये काय झालेलं आहे, खूप स्ट्रेसफुल लाईफस्टाईल झालेली आहे, प्रत्येकाचं शेड्यूल हे टाईट आहे आणि <clears throat> प्रत्येकाचं शेड्यूल पॅक असल्यामुळे काय होतं, आई वडील जर बाहेर जॉबला जाणारे असतील तर सकाळी एकदा आई वडील बाहेर पडले की डायरेक्ट संध्याकाळी येतात. कामाचा ताण आल्याने नाईलाजाने घरी आल्यावरती चिडचिड होते, मुलांना वेळ देणं होत नाही किंवा आई वडील येईपर्यंत मुलं घरामध्ये एकटी असतात. त्याच्यामुळे त्या मुलांना एक तर ह्या वयामध्ये खूप प्रेमाची, आपुलकीची, मायेची गरज असते. तर वेळ द्या मुलांना, तुमच्या मुलांबरोबर थोडा तरी वेळ घालवा. घरी आल्यानंतर निदान तुम्ही जेवायला तरी एकत्र बसा. दिवसभर प्रत्येकाची दिनचर्या काय होती, प्रत्येकाचा दिवस कसा गेला हे एकमेकांनी जाणून घ्यायचा नक्की प्रयत्न करा. मुलांना नैतिक मूल्य शिकवणं गरजेचं आहे, त्यांच्यावर चांगले संस्कार करणं गरजेचं आहे. आता संस्कारामध्ये काय काय येतं, तर लहान मुलांपासून अगदी छोटं बाळ, अगदी सहा ते सात महिन्याचं बाळ की ते होकारे द्यायला लागतं, तेव्हापासून जे संस्कार बाळावरती होतात ना ते अगदी मुलगा मोठा होईपर्यंत तसेच राहतात. आणि आता शिस्त जर म्हटलं तर सकाळी दैनंदिन जीवनामध्ये सकाळी उठल्यापासून अगदी म्हणजे मुलांना स्वावलंबी बनवा. मेन म्हणजे मुलांना स्वावलंबी बनवा, त्यांच्या कामाची सवय ही त्यांना लावा. त्यांची कामं जर तुम्ही स्वतःहून करायला लागला, ठीक आहे, रोज नाही कधी नवत ठीक आहे, पण रोज आता समजा अंथरुण पांघरुणांच्या घड्या घालायच्या आहेत किंवा आपले कपडे आपण घालायचे, आपण कपडे आपले आपले आले की धुवायला टाकणं आहे, किंवा शाळेत जाताना आदल्या दिवशी व्यवस्थित कपड्यांच्या ग-, शाळेचे कपडे काढून ठेवणं आहे. नंतर सकाळी लवकर उठून व्यवस्थित आंघोळ करून आपण जिथे झोपतो त्या पांघरुणांची घडी स्वतःहून केली पाहिजे. अशी जी बेसिक वळणं आहेत इथपासून जर तुम्ही मुलांना वळणं लावली तर मुलं नक्की घडतात. आणि रोज संध्याकाळी, आता देवाचा भाग तुम्ही म्हणाल की अंधश्रद्धा, काही काही लोकांना अंधश्रद्धा वाटते पण नाही, तर तुम्ही देवाचं करण्याचं सुद्धा मुलांना वळण लावलं पाहिजे. रोज संध्याकाळी आपण घरामध्ये दिवाबत्ती करतो तेव्हा मुलांना परोचा म्हणायला लावायचा, संध्याकाळचे श्लोक आहेत ते म्हणायला लावायचे. एक प्रकारे मुलांना हे चांगले संस्कार होतात मुलांवरती. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या बेसिक गोष्टी आहेत ह्या मुलांना तुम्ही शिकवणं अतिशय गरजेचं आहे. आता चुका ह्या मोठ्या माणसांकडनं सुद्धा होतात. इथं लहान मुलं आहेत, वयात येणारी मुलं आहेत, यांच्याकडनं चुका होणारच. तर ह्या चुका, पहिला पॉईंट आपला असा आहे की संयम पाहिजे, पेशन्स पाहिजे. चुका होतात मुलांकडून तर त्यांच्या अंगावर भसकून बोलू नका, त्यांना अपशब्द वापरू नका घरामध्ये, मुलांदेखत अपशब्द वापरू नका. कारण मुलं काय करतात, जेवढ्या चांगल्या गोष्टी ग्रास्पिंग करायच्या ज्या असतात मुलांना, त्याच्यापेक्षा मुलं वाईट गोष्टींचं अनुकरण हे लगेच करत असतात. त्याच्यामुळे मुलांदेखत आईवडिलांनी आदर्श वागणं हे खूप गरजेचं असतं. तर आणि मुलं जरी चुकले म्हणजे दिवसा दिवसभराच्या दैनंदिन व्यवहारात म्हणा किंवा काहीही त्यांच्याकडनं जर काही चुका झाल्या तर त्यांना संयमाने तुम्ही समजून सांगा, डायरेक्ट अंगावरती ओरडू नका. अगदीच त्यांनी ऐकलं नाही तर तुम्ही थोडंसं ओरडून त्यांच्याशी बोलू शकता, पण एकदम भसकून बोलणं किंवा त्यांच्याशी अपशब्द वापरणं, त्यांच्यासमोर अपशब्द वापरणं हे अतिशय चुकीचं आहे. त्याच्यामुळे पहिला जो पॉईंट आहे आपला parenting tips मधला तो म्हणजे संयम ठेवा आणि पेशन्स ठेवा. त्या मुलांची जी <clears throat> वाढतं वयातली जी अवस्था आहे, आपणही त्या वयामधून गेलेलो आहोत हा पण विचार करा. आपण सुद्धा ह्या वयातून गेलेलो आहोत, आपल्यामध्ये सुद्धा हे शारीरिक बदल झालेले आहेत, आपण पण या चुका केलेल्या आहेत. तेव्हा आपल्या आई वडिलांनी आपल्याशी असं केलं का? नाही. मग आपण सुद्धा आपल्या मुलांशी संयमाने, गोडीत आणि त्यांना समजावून सांगायचं, पेशन्स ठेवायचा आणि तसंच वागायचं. आपण जसं मुलांशी वागतो तसंच अनुकरण, तसंच ग्रास्पिंग मुलं करत असतात. त्याच्यामुळे आपणच मुलांशी व्यवस्थित वागलं तर मुलं सुद्धा आपले तसेच व्यवस्थित वागतात. आता ह्या सगळ्या मुलांना सांभाळण्यामध्ये आपण स्वतः खूप स्ट्रॉंग राहिलं पाहिजे, आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे, आपणही स्वतःला वेळ द्यायला पाहिजे. कारण मुलांना हँडल करायचं म्हणजे आपल्या शरीरामध्ये पण तेवढी एनर्जी पाहिजे, आपल्या शरीरात तेवढी ऊर्जा पाहिजे, आपण तेवढे पॉझिटिव्ह पाहिजे. त्याच्यासाठी आपण स्वतः स्वतःला सुद्धा वेळ द्या आणि स्वतः स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःला हेल्दी ठेवा, स्वतःला पॉझिटिव्ह ठेवा. आपण स्वतःचं पॉझिटिव्ह राहिलो तर आपण मुलांना आपली पॉझिटिव्हिटी देऊ शकतो आणि मुलं आपल्याकडनं चांगले संस्कार घेऊ शकतात.
आता आजकालचं जे युग आहे <clears throat> हे कलयुग आहे, वास्ट आहे, सगळी जनरेशन खूप एकदम वास्ट झालेलं आहे, यांचं नॉलेज खूप वास्ट आहे. तर मग तुम्हाला जर काही आजकालचे सगळं डिजिटल आहे आजकाल, तर आपल्यापेक्षा मुलं जास्त पटकन, मुलांना हे जे नॉलेज असतं हे जास्त असतं. मोबाईलमधलं म्हणा, कम्प्युटरमधलं म्हणा, इतरत्र म्हणा, हे आपल्यापेक्षा मुलांना नॉलेज जास्त असतं, कारण जनरेशन गॅप आहे. आपल्या वेळच्या काळामध्ये आणि ह्या काळामध्ये खूप फरक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर काही अडलं तर तुम्ही मुलांकडनं समजून घ्या. मग मी याला का विचारू, हा तर माझ्यापेक्षा लहान आहे, हा कमीपणा ठेवू नका. तेवढंच मुलांना वाटतं की आपले आई वडील आपल्याशी मोकळेपणाने बोलतात, आपल्याशी व्यवस्थित बोलतात, आपल्याकडनं काही माहिती काढून घेतात. मुलांना आपुलकी वाटते, मुलांना आतुरता असते. तर तुम्हाला जर ह्याच्यातलं काही कळत नसेल तर तुम्ही मुलांकडनं ते नॉलेज घेऊ शकता, कारण आजकाल मुलांना खूप नॉलेज आहे. आजकालची मुलं जी आहेत, आजकालची पिढी जी आहे ही खूप शार्प माइंडेड आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर तुम्हाला जर काही <clears throat> knowledge हवं असेल आजकालच्या जगातलं, म्हणजे कॉम्प्युटर डिजिटल विश्वातलं म्हणते मी, तर तुम्ही मुलांकडनं घेऊ शकतात. आणि त्याच्यामुळे तुमच्या मुलांना सुद्धा म्हणजे तुमचं जे कॉर्डिनेशन आहे ना हे जास्त चांगलं होईल. रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये मुलं चुकतात, मुलं शाळेत जातात, मुलं क्लासला जातात, मुलं चार मुलांमध्ये वावरतात, मुलं बाहेर खेळायला जातात, तेव्हा प्रत्येक वेगवेगळ्या मुलांशी, वेगवेगळ्या स्वभावाच्या, वेगवेगळ्या वर्तन करणाऱ्या मुलांशी त्यांचा संबंध येतो, संपर्क येतो. त्याच्यामुळे मुलं कुठे चुकतायत, मुलांची बोलीभाषा बिघडतीये का, मुलांचं वागणं चुकतंय का, मुलं उलटं बोलायला लागली आहेत का, मुलं जास्त आक्रस्ताळेपणा करतात का, आक्रमक झाली आहेत का, या त्यांच्या चुकांकडे सुद्धा रोज लक्ष देणं हे खूप गरजेचं असतं. कारण <clears throat> काय होतं, सगळीच मुलं सारखी नसतात. काही मुलं सोबर असतात, काही मुलं जास्त वांड असतात, काही मुलं जास्त बंड असतात, काही मुलं अपशब्द बोलणारी असतात, काही मुलं सुसंस्कारित असतात. तर ह्या एकमेकांच्या संपर्कामधून म्हणजे काही मुलं खेळायला जेव्हा येतात, बाहेर जातात, तेव्हा सगळ्या तऱ्हेची मुलं एकत्र येतात. त्याच्यामुळे मुलं कुठे बिघडतायत, मुलं कुठे चुकतायत हे रोज तुम्ही लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे. आणि मेन मुद्दा म्हणजे मुलांच्या मैत्रीवरती लक्ष द्या. आता हे जे टीनेजर्स असतात, हे जी मुलं असतात वयात येणारी, ह्यांना भिन्नलिंगी व्यक्तींचं जास्त आकर्षण व्हायला लागतं. तर मुलांची मैत्री कशी आहे, तर चांगले पण मित्र असतात, वाईटही मित्र असतात. तर चांगल्या मित्रांची संगत कशी राहील याचा जास्तीत जास्त प्रयत्न तुम्ही करा, मुलांना समजून सांगा. कारण वाईट संगत लागायला वेळ लागत नाही आणि वाईट संगत लागल्यामुळे मुलं बिघडायला सुद्धा वेळ लागत नाही. त्याच्यामुळे मुलांची संगत काय आहे, आपला मुलगा स्कूल बसनी, व्हॅननी, रिक्षानी शाळेत जातो, तर तो कुठल्या मुलांमध्ये वावरतो, तो कसं बोलतो, याच्याबरोबर असणारी मुलं कशी आहेत, कुठल्या कॅटेगरीची आहेत, चांगलं बोलतात का का नाही, किंवा कॅटेगरीची म्हणजे कुठल्या भाषेत ते बोलतात, अपशब्द वापरतात का, अभ्यास करतात की नाही, किंवा आईवडिलांना उलटं बोलतात का, किंवा त्यांचं बोलणं हार्श आहे का, किंवा रोजच्या व्यवहारामध्ये मारामारी करणं, गुंडगिरी करणं असं करतात का ही मुलं. अशा मुलांच्या संगतीमध्ये मुलांना ठेवायचं नसतं. तर मुलांची संगत कुठली आहे, मुलांची मैत्री कुठली आहे, मुलीसुद्धा मैत्रिणी कशा आहेत, मुलांचे मित्र कसे आहेत, याच्याकडे तुम्ही चाणक्याने लक्ष दिलं पाहिजे. कारण काय होतं, हीच वेळ असते टीनेजर जे मुलं असतात, हीच वेळ असते पाय घसरण्याची, आणि त्याच्या त्या काळातच मुलांना आपल्याला आटोक्यात ठेवणं हे खूप गरजेचं असतं. आटोक्यामध्ये म्हणजे अंडर प्रेशर मी म्हणत नाहीये, आटोक्यामध्ये म्हणजे चांगल्या संस्कारांमध्ये आणि अशा वाईट संगतींपासून त्या मुलाला बाजूला घेणं हेच वय असतं. एकदा वय उलटलं की मुलांना मुलं ऐकत नाहीत आई वडिलांचं, मुलं हाताबाहेर जायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळे मुलांचे मित्र मैत्रिणी हे कसे आहेत, कसं वागतात, कसं बोलतात, कुठले कुठे राहतात, हे सगळं माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे मुलांच्या मित्रमैत्रिणींवरती आणि त्यांचं फ्रेंड सर्कल हे जे आहे हे कसं आहे याच्याकडे लक्ष देणं हे आईवडिलांचं अगदी महत्त्वाचं काम आहे. आजकालच्या युगामध्ये मुलं बोलकी आहेत, म्हणजे आता आई वडील जर कामाला गेले तर मुलं एकटे घरात राहतात, मुलांशी संवाद साधायला कोणी नाहीये, मुलांशी फॅमिलीमध्ये एकमेकांशी बॉन्डिंग राहिलेलं नाहीये, आई वडील आणि मुलांमधला जो संवाद आहे, कॉर्डिनेशन आहे, हे कमी झालेलं आहे. तर पहिला प्रश्न म्हणजे मुलांशी संवाद साधा. मुलं शाळेतून आल्यानंतर त्यांना विचारा की तुम्हाला आज काय शिकवलं, तुम्हाला कुठल्या टीचर आहेत, तुझे मित्र कुठले आहेत, ते कुठे राहतात, त्यांचे आई बाबा काय करतात. ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू आपल्याला माहीत होत गेल्या की आपल्याला आपोआप कळतं की यांचं फ्रेंड सर्कल काय आहे. अशातून मुलांना बोल बोलतं करा. काही मुलं काय असतात, शांत शांत राहतात. हे वयच असं असतं की हॉर्मोनल चेंजेसमुळे मुलं चिडचिडपणा करतात, काही वेळेस एकदम शांत होतात, काही वेळेस एकदम आक्रमक होतात, आपण चांगलं बोलल्यानंतर एकदम अंगावरती ओरडतात. हे हा त्यांचा दोष नाही आहे. हे हॉर्मोनल चेंजेस, ह्या हार्मोनल चेंजेस, हार्मोन्स म्हणजे काय, तर हार्मोन्स म्हणजे शरीरामध्ये स्त्रावणारे स्त्राव असतात. तर हे चेंजेस होतात, याचा इम्बॅलन्स होतो ह्या वयामध्ये, त्याच्यामुळे मुलं असं वागत असतात. तर मुलांची मतं जी आहेत ती ऐकून घ्या, त्यांच्या मतांचा आदर करा. किंवा मुलं जर तुम्हाला काही सांगायला आले तर मी बऱ्याच ठिकाणी असं बघितलंय, ए चल रे जा, तुला काय समजतंय, तू काय एवढा मोठा झाला का, हे अशा पद्धतीने मुलांशी बोलू नका. मुलांना मुलांशी रिस्पेक्टफुली बोला, म्हणजे ती मुलं तुमचा आदर करतील. तुम्हीच जर मुलांचा रिस्पेक्ट केला नाही तर ती मुलं सुद्धा तुम्हाला रिस्पेक्ट देणार नाहीत. ते म्हणतात ना, गिव्ह रिस्पेक्ट आणि टेक रिस्पेक्ट, तसंच आहे. तर तुम्ही मुलांशी आदराने वागा, आदराने बोला, प्रेमाने बोला, त्यांच्याशी हिडीसपिडीस करू नका, त्यांची मतं ऐकून घ्या, त्यांच्या मतांचा आदर करा. तर ह्या सगळ्याच गोष्टी जपल्या तर एक फॅमिलीमध्ये एक छान बॉन्डिंग राहतं, छान एकमेकांचं कॉर्डिनेशन एकमेकांशी खूप चांगलं राहतं. त्याच्यामुळे मुलांचा जो आहे ना, मुलांच्या विचारांचा पण आदर करायला पाहिजे.
आता पुढचा पॉईंट आहे मुलांना शिस्त लावा. आता शिस्त लावा म्हणजे त्यांना मारायचं का? नाही. मग त्यांच्याशी रागाने बोलायचं का, रागवून बोलायचं का? काही ठिकाणी मी असं बघितलंय की डायरेक्ट अंगावर धावून जातात मुलांच्या आणि डायरेक्ट भस्कन ओरडतात, हात उगारतात. पण नाही, ह्या वयात येणाऱ्या मुलांना तुम्ही त्यांच्याशी किती प्रेमाने वागतात हे सुद्धा ते लक्षात ठेवतात. पण तुम्ही त्यांच्याशी किती रागाने वागता, तुम्ही त्यांच्यावर हात उगारता, तुम्ही त्यांच्या अंगावर धावून जाता, तुम्ही त्यांच्या अंगावर भसभस करता, चिडून बोलतात, ह्या गोष्टी ते जास्त लक्षात ठेवतात. आणि मनाच्या कोपऱ्यामध्ये जर ह्या लहानपणापासूनच आईवडिलांविषयी राग निर्माण झाला तर तो मोठेपणी पण विसरला जात नाही. त्याच्यामुळे मुलांशी बोलताना प्रेमाने बोला, त्यांच्या मतांचा आदर करा, त्यांची हिडीसपिडीस करू नका, त्यांच्यावर आरडाओरडा करू नका, त्यांचं बोलणं ऐकून घ्या. भले तुम्हाला ते नाही पटलं, तुम्ही त्यांना दोनदा तीनदा गोडीत समजून सांगा. नाही ऐकलं तर तुम्ही त्यांना थोडंसं रागाने बोलू शकता, ओरडू शकता, पण अगदी रागीट स्वभाव, मग तू आज अभ्यासच केला नाही, मग त्या मुलाला शिक्षा करायची, त्याला फटके मारायचे, त्याच्याशी बोलणं टाकून द्यायचं, मग मी तुला हेच करणार नाही, मग तुला हे आणणारच नाही, मग तू फटके खाशील, घरी ये, मग मी तुझ्याकडे बघतो, ह्या ज्या दम देण्याच्या, धमकी देण्याच्या भाषेमध्ये काही ठिकाणी बोललं जातं मुलांशी, अतिशय चुकीचं आहे. तर अशा पद्धतीने मुलांशी बोलू नका. आता मुलांना चांगली वागणूक द्या, चांगलं शिकवा, चांगली मूल्य शिकवा. आता समजा कुठे आपण बाहेर जाणार आहोत, चार लोकांमध्ये कसं बोलायचं, चार लोकांमध्ये कसं वागायचं, एटिकेट मॅनर्स काय आहेत, हॉटेलमध्ये गेलं तर टेबल मॅनर्स काय असतात, शाळेत गेल्यानंतर टीचर्सशी कसं बोलायचं, कोणाला कसा रिस्पेक्ट द्यायचा, आपल्याशी कोणी वाईट वागलं तर आपण त्याच्याशी वाईटच वागायचं का नाही, तर आपण त्याच्याशी चांगलं वागायचं, चांगलं भले का तुम्ही त्याला उत्तर न देता परत आले तरी चालेल, पण मुलांना जे तुम्ही शिकवताय हे उत्कृष्ट दर्जाचं शिक्षण द्या. म्हणजे नैतिक मूल्य, रोजच्या व्यवहारामध्ये कसं वागायचं, कोणाशी कसं बोलायचं, शाळेमध्ये जाताना मोठ्यांशी कसं बोलायचं, आदराने कसं बोलायचं, कोणाचा असं राग आला असेल तर घरी आईवडिलांना येऊन सांगायचं. हे जे काही बेसिक मॅनर्स आहेत, बाहेर कसं बोलायचं, कसं बसायचं, कसं वागायचं, कसं राहायचं, हे सगळं मुलांना शिकवण्याची गरज असते. मुलांना मोटिवेट करा, स्वतःवरती विश्वास ठेवण्याची क्षमता मुलांना निर्माण करा. काय होतं, आजकाल एवढा अभ्यासक्रम वाढलाय, फॉर एक्झाम्पल खूप अभ्यासक्रम वाढलाय, पेपर कधी अवघड जातो, कधी शिक्षणामध्ये अडथळे येतात, मग दुसऱ्याचं पाहून मग त्याला एवढे मार्क पडले, तुला का नाही पडले. मुलांची तुलना करणं कमी करा, म्हणजे बंद करा. प्रत्येकाचा बुद्ध्यांक, प्रत्येकाची बुद्धीची क्षमता ही वेगळी असते हे लक्षात ठेवा. आपणही आपल्या मुलाला प्रोत्साहित करा, त्याला डिमोटिवेट करू नका. आणि पहिला प्रश्न म्हणजे मुलांशी, आपल्या मुलांची तुलना ही दुसऱ्या मुलांच्या तुलनेशी करू तुलना करूच नका, कंपॅरिझन करू नका. त्याच्याने काय होतं, मुलांमधला विश्वास जो आहे, आत्मविश्वास, कॉन्फिडन्स हा लूज व्हायला लागतो. त्याच्यामुळे मुलांना प्रोत्साहित करा, स्वतःवर विश्वास ठेवण्याची क्षमता मुलांमध्ये तुम्ही निर्माण करा. मुलांची तुलना दुसऱ्या मुलांशी करू नका.
की त्याला नव्वद टक्के पडले, मग तुला का नाही पडले, मी तुला सगळं आणून देतो, त्याला तर बघ काहीच नाही तरी त्याला पडले. नाही, हे सगळं चुकीचं आहे. प्रत्येकाची बुद्धीची क्षमता, प्रत्येकाचा बुद्ध्यांक, प्रत्येकाची ग्रास्पिंग पॉवर हे सगळं वेगवेगळं असतं. त्याच्यामुळे आपल्या मुलांची तुलना जर तुम्ही दुसऱ्या मुलांशी केली तर तुमच्या मुलांमधला आत्मविश्वास कमी होतो, कॉन्फिडन्स लूज होतो. मग हळूहळू मुलं काय होतात, अशी बुजरी होतात, मोकळं बोलत नाही, असं त्यांना मानसिक एक प्रकारचा त्रास व्हायला लागतो. त्याच्यामुळे मुलांचं कंपॅरिझन कधीही दुसऱ्या मुलांशी करायचं नाही. आता प्रत्येक माणसाला भावना येतो, मुलांना सुद्धा भावना असतात, लहान मुलांना पण भावना असतात, त्यांना पण राग आला. आपल्याला जसं कोणी बोलल्यावर आपला अपमान होतो, कोणी चांगलं बोलल्यावर आपल्याला बरं वाटतं, तसं लहान मुलांना पण असतं. लहान मुलांचा पण अपमान होतो, त्यांना पण बोललेलं आवडत नाही. आता काही लोकांचं काय असतं, मुलं घरात ऐकत नाही म्हणून चार लोकांमध्ये, मी खूप ठिकाणी पाहिले की पॅरेंट्स चार लोकांमध्ये मुलांचा पाणउतारा करतात. असं करू नका. त्यांच्यासुद्धा भावनांना आदर देणं ही अतिशय गरजेची गोष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर तुमचा मुलगा तेवढाच कॉन्फिडंट आणि हुशार होणार आहे, हेच तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मुलांचा ज्या भावना आहेत त्याला सुद्धा तुम्ही आदर द्या, त्यांच्या भावनांचा आदर करा, म्हणजे ते तुम्हाला पुढे तुमचा आदर करतील. आता पुढचा जो पॉइंट आहे, हट्ट आणि इच्छा. मुलांचा एक हट्ट असतो आणि एक इच्छा असते, ह्या दोन्हींमधला फरक ह्या लहान मुलांना कळत नाही. तर हे काम कोणाचं असतं, आईवडिलांचं असतं. हट्ट कुठे करायचा आणि कुठली इच्छा आहे या दोघांमधला फरक त्यांना समजावून सांगा. प्रत्येक हट्ट पूर्ण होणार नाहीत हे सुद्धा समजावून सांगा. आता प्रत्येक हट्ट जर तुम्ही त्यांचे पूर्ण करत गेला, प्रत्येक लाड जर त्यांचे, मुलांना शिस्तीच्या शिस्तीच्या ठिकाणी शिस्त, प्रेमाच्या ठिकाणी प्रेम, आदराच्या ठिकाणी आदर हा दिला तर तो बॅलन्स राहतो. प्रेमाच्या ठिकाणी प्रेम द्या, हट्टाच्या ठिकाणी हट्टही पुरवा, इच्छेच्या ठिकाणी इच्छाही पुरवा, आणि जिथे चुकताय तिथे रागवा पण. या सगळ्या गोष्टी जर पॅरेंट्सनी मुलांच्या बाबतीत पाळल्या ना तर तो बॅलन्स हा व्यवस्थित साधला जातो. त्याच्यामुळे मुलांना मुलांच्या वेगवेगळ्या इच्छा होतात, बाहेर गेले की काही काही घ्यायची इच्छा होते, तुम्ही प्रत्येक गोष्ट घेऊन देणार आहात का? नाही. मग त्या काय गोष्टींचं महत्त्व आहे, काय उपयुक्त आहे, काय उपयुक्त नाही आहे, या गोष्टी त्यांना तुम्ही समजावून सांगा. हट्ट हे पुरवा, पण योग्य ते हट्ट पुरवा. ज्या विनाकारण हट्ट जर तुम्ही मुलांचे पुरवत गेल्या तर ते मुलं तुमचं हे ओळखून घेतात, तुमची पोची ओळखून घेतात आणि मग मुलं काय होतात की असं हट्टी होतात, ॲग्रेसिव्ह होतात, आक्रमकपणा घेतलं नाही की फेकजोक करायची, नंतर रस्त्यामध्ये काही की मुलं अशी लोळण घेतात, एवढे मुलं त्रास देतात. त्याच्यामुळे हट्टाच्या ठिकाणी हट्ट पुरवा, इच्छेच्या ठिकाणी इच्छा पुरवा. जिथे रागवायचं आहे तिथे रागवायलाच पाहिजे, जिथे शिस्त आहे ती शिस्त लावायलाच पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर पॅरेंट्सनी मुलांबरोबर पाळल्या तर तो पॅरेंट्सचा आणि मुलांचा हा सगळा बॅलन्स हा व्यवस्थित साधला जातो.
आणि मुलं चुकतात, रोजच्या व्यवहारात चुकतात, काही मुलं सारखे त्रासदायक पण असतात. तर मुलं त्रासदायक होणं किंवा हट्टीपणा करणं याला कुठे ना कुठे कारणीभूत त्यांचे आईवडीलच असतात, हे मात्र नक्की आहे. तर मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की योग्य बॅलन्स तुम्ही मुलांबरोबर जर साधला तर तुमच्या फॅमिलीमधलं बॉन्डिंग चांगलं होतं. एकमेकांमध्ये जर रोजचा संवाद असेल, कॉर्डिनेशन चांगलं असेल तर तुमचं जे कुटुंब आहे उत्कृष्ट आणि एकदम आदर्श कुटुंब व्हायला मदत होते. आज मी तुमच्याबरोबर parenting tips, म्हणजे आज मी जे बघते रोजच्या व्यवहारामध्ये, हे जे टीनेजर्स आहेत, किशोरवयीन मुलं आहेत किंवा मुली आहेत, हे असं का वागतात याच्यावरती मी थोडासा विचार केला. आणि मग पालकांनी मुलांशी कसा संवाद साधायला पाहिजे, पालकांनी मुलांशी कसं वागायला पाहिजे, ह्या parenting tips म्हटलं आज तुमच्याबरोबर थोड्याशा शेअर कराव्या म्हणून हा व्हिडिओ आज मी आवर्जून तुमच्याबरोबर शेअर केला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन विषयाबरोबर नवीन व्हिडिओमध्ये उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.